आता कर्जत तर एवढा मोठा त्रास आहे, करोडो रुपये टाकून तिथं जमीन विकत घेतली. अक्षरशः म्हणजे आज बँकेचं कर्ज आणि ह्या लोकांचा त्रास.
नवी मुंबई येथील भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी कर्जत पोलीस ठाण्यात आत्महत्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली आहे. कर्जत पोलीस ठाण्यातच त्यांनी विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. कर्जत पोलीस ठाण्यातच हा प्रकार घडल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भरत जाधव आर्थिक संकटात सापडले होते आणि यामुळे ते मानसिक तणावात होते. 2023 मध्ये त्यांनी कर्जत तालुक्यातील सापेले येथे 15 एकर जमीन खरेदी केली होती. मात्र या जमिनीत जाण्यासाठी स्थानिकांनी त्यांचा रस्ता अडवल्याने त्यांनी काही लोकांना मोबदला देऊन रस्ता खुला केला. 2024 मध्ये हीच जागा त्यांनी अन्य व्यक्तीला विकली, परंतु नव्या मालकाला सुद्धा स्थानिकांकडून अडवणूक होऊ लागल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच त्यांच्या फार्म हाऊसमधून हजारो ब्रास माती देखील चोरीला गेल्याची तक्रार त्यांनी ऑक्टोबर 2024 मध्ये कर्जतच्या तहसीलदारांकडे केली होती. त्यांनी यामध्ये काही लोकांची नावे देखील नमूद केली होती. मात्र अद्याप या प्रकरणी कोणतीही कारवाई केली नाही असा त्यांचा आरोप आहे. या सर्व त्रासांमुळे त्यांना मानसिक तणाव वाढला होता. दरम्यान आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी भरत जाधव यांनी फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केलाय. मी प्रामाणिक व्यवसाय करतो तरीही मला त्रास दिला जात आहे, माझी कामे बंद पाडली जात आहेत असे त्यांनी या व्हिडिओत म्हटलंय. नेमकं ते व्हिडिओमध्ये काय म्हणाले ते पहा.
आता कर्जत तर एवढा मोठा त्रास आहे, करोडो रुपये टाकून तिथं जमीन विकत घेतली. तिथं मला प्रोजेक्ट करायचा होता. त्या एजंट दिनेश गायकवाडच्या माध्यमातून 10-15 लोकांनी पैसे घेतले. जवळपास 1 करोड रुपयाच्या आसपास 80-90 लाखापेक्षा जास्त कमिशन घेतलं सगळ्यांनी. आणि तिथले स्थानिक शेतकरी ऑलरेडी ते पण कमिशन घ्यायला, दत्ता पवार म्हणजे राकेश पवार का काय नाव आहे, दत्ता पवार, रुपेश पवार, संतोष पवार, ह्या सगळ्यांनी कमिशन घेतलं. इतर सगळ्यांनी घेतलं. ह्या दोघा तिघांनी तर, ह्या गावातल्या लोकांनी तर, दत्ता पवार, रुपेश पवार, राकेश पवार यांनी तुम्हाला सांगतो एवढं मोठ्या प्रमाणात लुटलं. झाडं तोडली, झाडाचे 5-7 लाख रुपये घेतले. त्या जमिनीला रस्ता द्यायचा आहे तर रस्त्याला 3-4 लाख रुपये वेगळे घेतले. रस्ता बनवायचे पण 2-3 लाख रुपये वेगळे घेतले. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे एनओसीचे 3 लाख रुपये वेगळे घेतले. तिथं ब्रिज बांधायचा, तो ब्रिज बांधायला 20 लाख रुपये खर्च आला, त्यातले 15 लाख रुपये दिलेले, 5 लाख रुपये मला द्यायचे, तोही बांधून घेतला. आणि माझ्या जमिनीला जाणारा रस्ता खोदून टाकला. का? तर त्यांना ते मला जमीन विकून द्यायची नाही, मला प्रोजेक्टही करू द्यायचा नाही आणि पैसे निव्वळ लुबाडत राहायचे. अक्षरशः म्हणजे आज बँकेचं कर्ज आणि ह्या लोकांचा त्रास.
या व्हिडिओनंतर ते कर्जत पोलीस ठाण्यात गेले आणि विष पिऊन आत्महत्या करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या घटनेनंतर पोलिसांनी त्वरित कर्जत पोलीस ठाण्यातून जाधव यांना रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणावर अधिक तपास सुरू असून पोलिसांकडून आता चौकशी केली जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.